आईला आज भुकले लागले, बघू दे काय जेवायला आहे. भात तर आहे. आईला भाजीत नाही आज. काय करू? आयडिया, पेरू आहे, पेरू पिकलेत का बघतो चला. आईला पेरू तर आहेत रे, पण लय वरती चढता तर येत नाही. आयडिया, मित्रांना बोलवतो. हॅलो, कुठे आहेत रे? घरी आहेत का? ये ना आमच्या घरी, पेरू पाडायचे आहेत जरा, या आपल्या इकडे जरा. मला चढता येत नाही वरती, या जरा.
अरे पण कशाला बोलवलं आम्हाला?
अरे तुम्हाला बोललो ना मी, पेरू पाडायला जायचं आहे.
सर म्हणा, जे जे फुकट ते पौष्टिक.
हा बघा रे आमचा पेरू, याच्यावर कोण चढेल आता?
मी चढीन, मी चढीन.
तुझं वजन बघलास का? पेरू खुडाचा आपल्याला, तोडायचा नाही. हा मी चढतो.
ते फेकू का, फेकू का?
अरे तो भाला आहे का? काठी आहे ना, काठी सारखी काठी दे ना. हे आता आता पेरू पडेल बघा.
मला भेटला, मला भेटला.
ए अजून एक पडेल बघ, हे बघ पडला बघ.
ए दे का पेरू?
अरे दे तिला पेरू, लढल ती.
दे दे दे.
ए धर ग.
बघ अजून एक पडेल बघ.
हे बघून फेक ना.
ए या बघ का आला.
अरे माकला कोण होतो.
भेकू मागतात पेरू, मी कॅच घेतो.
हा ठीक आहे ठीक आहे. ए जमल का पण तुला कॅच घ्यायला?
हा मग जमल ना,
अरे कधी आहे उभ्या आयुष्यात तुम्ही कधी कॅच नाही घेतली ना, आता कॅच घ्यायला निघलाय.
घेतो फेक तू सही. आये लागला लागला.
अरे घेताय नाही कॅच तर कशाला शहाणपणा करायला पुढे पुढे येतो रे? चल मागे तिकडा.
बोल आता नको फेकू, आता मी नाही खाली रेत नाही लागला.
ए बस झालं का पेरू? चला मग मी उतरतो.
हा उतर उतर, बस झाला.